Hello, good morning. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आमचा थर्ड स्टे होता. आम्ही रात्री खूप लेट पोचलो, त्यामुळे रात्री मी क्लिप नाही घेतली, कारण कान्हा त्रिशा झोपून गेलेले होते. त्यांना उचलून डायरेक्ट बेडरूममध्ये टाकलं आणि सकाळी आम्ही मग फ्रेश झालो आणि इथे मस्त खूप छान छान फोटो आम्ही इथे काढले आणि त्यानंतर इथेच ब्रेकफास्ट केला आणि आम्ही ज्योतिर्लिंगसाठी निघालो. आता आमचा नाश्ता झाला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत ज्योतिर्लिंगसाठी. जवळपास 1-1.5 तासाची जंगल सफारी होती आणि मेन म्हणजे ही जंगल सफारी घेताना गव्हर्मेंटकडून गाड्यांची चेकिंग होते. गाडींमध्ये एक पण प्लास्टिक बॉटल किंवा खाण्याचे फूड पदार्थ अलाउड नसतात. जंगल सफारी करताना खूप सारे माकड दिसले, पण त्यांना फीड करणं पण अलाउड नाही आहे, त्यामुळे गाडी थांबवलीच नाही. आम्ही डायरेक्ट ज्योतिर्लिंगपर्यंत गेलो. हे मंदिर दुसरं आहे. इथे गणपती बाप्पा होते. आम्ही त्यांचं दर्शन घेतलं आणि निघालो ज्योतिर्लिंग बघण्यासाठी. malikarjun ज्योतिर्लिंगपर्यंत आम्ही ऑलमोस्ट पोहोचत आलेलो आहे, पण माझ्याकडे मंदिरातल्या क्लिप्स नाही आहेत, कारण मंदिराच्या बाहेर लॉकर होते आणि फोन अलाउड नसल्यामुळे आम्ही लॉकरमध्ये फोन ठेवून दिले होते. मंदिरातलं दर्शन खूप छान झालं. खूप गर्दी असते, पण गर्दी पाहून कान्हा खूप त्रास देतो, त्याला गर्दी अजिबात सहन होत नाही. वेटिंग रूम पण असतात आतमध्ये आणि तिथे चहा पाणी प्रसाद सर्व व्यवस्था केलेली असते. बेबींसाठी फीडिंग रूम पण असतो, त्यामुळे दर्शनाला काही त्रास झाला नाही, व्यवस्थित दर्शन झालं. आता आम्ही जेवायला थांबलो आहे आणि जेवण करता करता अचानक पाऊस वादळ सुरू झाला, त्यामुळे आम्हाला टेबल सर्व आतमध्ये घ्यावे लागले. अर्ध्यात जेवण सोडून आम्ही मध्ये आलो. अशी आमची फजिती झाली.
आता आम्ही निघणार आहोत तिरुपती बालाजीसाठी. चला गाईज, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्लॉग पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.